नमस्कार मंडळी, आजचा खास बेत आहे पावभाजी. पावभाजी ही 70% लोकांचा आवडता पदार्थ आहे. मला तर खूप आवडते. खूप दिवसांनी आज मी पावभाजी करायचं ठरवलं आणि ती खूप छान झाली आहे. पावभाजी नक्की कशी बनवायची कमी साहित्यात, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खरंच खूप छान अशी पावभाजी झालेली आहे. आज काय झालं, माझे खूप पाय दुखत होते, त्यामुळे मी खाली बसूनच भाज्या साफ करायचं ठरवलं. मी इथे घेतलेले आहे 2 बटाटे, थोडीशी फ्लावर, एक शिमला मिरची, एक कांदा आणि एक टोमॅटो. व्यवस्थित आपल्याला भाज्या साफ करून घ्यायच्या आहे. मी इथे बटाट्याचे साल काढून घेतलेले आहे, जेणेकरून आपल्याला लगेचच ते भाजीमध्ये टाकता येईल. इथे मी बटाटे चिरून घेतले. त्यानंतर आपल्याला फ्लावर साफ करून घ्यायचे. फ्लावर नेहमी व्यवस्थित साफ करायची, जेणेकरून त्याच्यामध्ये कुठलेही आळी वगैरे काही नसणार. मंडळी, तुम्ही जर Nikitas recipe चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन Nikitas recipe चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज बघायला भेटतील. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून मला नक्की कळवा. इथे मी बटाटे, फ्लावर आणि शिमला कट करून घेतलेले आहेत. ते व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घेते. फ्लावर ही शक्यतो नेहमी गरम उकळत्या पाण्यात मीठ घालूनच स्वच्छ करावी. इथे मी आता सध्या असं करून व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं आहे आणि त्यामध्ये पाणी घालून घेते. त्यामध्ये घालून घ्यायचे थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद आणि आपल्याला सर्व उकडून घ्यायचं आहे. कुकरला झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या करून मी हे घेणार आहे. तोपर्यंत राहिलेला कांदा आणि टोमॅटो आपल्याला बारीक असं कट करून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटोची तुम्ही ग्रेव्ही परतवून, आधी कढईमध्ये परतवून ग्रेव्ही करूनही टाकू शकता, पण सगळ्यात महत्त्वाची टेस्ट अशी खूप छान येते. बारीक कांदा चिरायचा, बारीक टोमॅटो चिरायचा, तो व्यवस्थित मॅश करायचा. तेलामध्ये परतल्याने त्याला चव फार छान येते. इथे मी कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित असं बारीक कट करून घेतलं आहे. टोमॅटो थोडासा खूप बारीक कट करायचा म्हणजे लवकर मॅश होतो. चला तर मंडळी, आपण आता पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. खरं खरं सांगा मंडळी, कांदा कापताना कोणाकोणाच्या डोळ्यातून पाणी येतं ते? मंडळी, आपल्या भाज्या छान उकडलेल्या आहेत, त्या मी थंड करायला ठेवल्या आहे. चला तर मग पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ठेवली कढई, त्यामध्ये घालून घेतलं आहे तेल, थोडंसं बटर, जिरे, त्यानंतर टाकला आहे कांदा व टोमॅटो. कांदा टोमॅटो व्यवस्थित परतला की त्यामध्ये टाकायचे जगभरातील प्रसिद्ध मसाले, ते मी स्वतःच्या घरी हाताने बनवले आहे. हळद, लाल तिखट, धना पावडर, काळा मसाला आणि पावभाजी मसाला. त्यानंतर घालायची लसणाची पेस्ट. थोडी नंतर घालायची, जेणेकरून ती खाली कढईला चिटकत नाही. आपल्या भाज्या मस्त उकडलेल्या आहे, त्या व्यवस्थित अशा बघायच्या मॅश होत आहे की, आणि त्यामध्ये सगळ्या भाज्या काढून घ्यायच्या आहेत.
भाज्या व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहे आणि पावभाजीच्या मॅशरनी व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. आपल्याला लागेल तितकं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून थोड्या वेळ भाजी शिजून द्यायची आहे. वरतून टाकायची आहे कोथिंबीर. तुम्ही बघू शकता इथं आपली पावभाजी बनवून रेडी झालेली आहे. चला तर मग आता आपण पाव गरम करूया. तव्याला तेल लावून इथे मी पाव गरम करून घेत आहे. मंडळी, मग कशी वाटली आजची पावभाजीची रेसिपी? अरे कमेंट लाईक तर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत Nikitas recipe चॅनलवर. तोपर्यंत मस्त राहा, मराठमोळ्या पदार्थांचा आस्वाद घेत राहा.